फोर थ्री टू वन लेस्टले ताकद पहायची जिद्द मनाची खेळ कबड्डीचा कबड्डी स्टार्ट या ठिकाणी क्रमांक एक रेड मोर्चावरती लक्ष्मीनारायण वालावल संघाकडून पहिली रेड सर एक रीत्या नक्कीच रेड मोर्चावरती राईट कॉर्नर मध्ये रेडर पाहायला मिळतोय आणि त्यानंतर पहिली रेड वेल, वेल गौरव गावकर जर्सी क्रमांक तेवीस केलेला खेळाडू आहे पहिली जोखीम उठवण्याचा प्रयत्न नसेल गौरवचा करणं प्रारंभीचे काही मिनिट सुरू आहेत आणि त्यामध्ये खोलवर चढायचा कोणता प्रयत्न दिसत नाही तो गौरवचा जर्सी क्रमांक तेवीस दुसऱ्यापासून लक्ष देणार वालावल संघ क्रमांक एक खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होता परंतु बचावात्मक चढाई म्हणता येईल चढाईची कोणती दोन्ही संघीम को उठवायला तयार नाहीत कारण प्रारंभीची काही मिनिटं सुरू आहेत मध्यंतरानंतर निश्चितच एक आक्रमक चढाई आपल्याला पाहायला मिळेल परंतु दुसऱ्या बाजून एम टी रेड पुन्हा एकदा शून्य शून्य असा गुणफलक या फायनलच्या अंतिम सामन्यामध्ये शून्य सात क्रमांकाची जर्सी परिधान केलेला पंचकुशी चौथ्या पर्वाचा विजेते विजेते पदाचा संघ ठरवणारा हा मेगा फायनलचा चा सामना मैदानावर दोन्ही संघ एकमेकाची ताकद एकमेकांचे डावपेस अनुवण्याचा प्रयत्न करतोय थर रेड असेल पंचांचा इशारा होतोय शून्य नाईन क्रमांकाची शून्य थ्री क्रमांकाची जर्सी परिधान केलेला खेळाडू आहे महापुरुष कला क्रीडा मंडळ आयोजित आपण अनुभवतोय कबड्डी स्पर्धेचा सामना आता सूर्य पकड पाहायला मिळत आहे पंचकृषी पोंडकाठ संघ या ठिकाणी आपल्या गुणांचा श्री गणेश करताना दिसतोय सूर्य प्रकारची पकड आणि त्यानंतर तेवीस नंबरची जर्सी परिदान केलेला गौरव जावकर पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय एंटच करण्याचा प्रयत्न होता परंतु तितकाच चपळ खेळाडू आपण पाहतोय लक्ष्मीनारायण वालावर संघाचे शून्य एक अशी या ठिकाणी गुणसंख्या अंतिम सामन्यासाठी दोन्ही संघ तगडे एका बाजूला कुडाळ तालुक्यातील वालावर गावचा संघ यावर सुरेखाची पकड पाहायला मिळते एक एक अशी गुणसंख्या मैदानावरती छोटा पॅकेज बडा धमाका लक्ष्मी संघाचा योगेश घाडी खोलवर चढाई पाहायला मिळते परंतु बचनात्मक चढाई क्रमांक पंधरा परिधान केलेला खेळाडू दोन्ही संघ निश्चितच प्रारंभीच्या मध्यंतरापूर्वी डावपे दाखण्याचा प्रयत्न करतील आणि या ठिकाणी होतोय योगेश घाडी या ठिकाणी एक प्राप्त करतो आहे दोन एक अशी आघाडी मैदानावरती लक्ष्मी नारा वालाबाला विपक्ष पंचकुशी फोंडा काटा मेगा फायनलचा थरार आपण अनुभवतो आहे औचित्य महापुरुष कला मंडळ निरवडे आयोजित या ठिकाणी निमंत्रित संघांची एक भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा चौथ पर्व आणि या चौथ्या पर्वातील मेगा फायनल लक्ष्मीनारायण वालावर संघ एक पंच या ठिकाणी लक्ष्मी लक्ष्मीनारायण मालावर संघ दोन एक प्रकार एक प्रकारचे आणि कमाई करतोय तीन विरुद्ध एक मेगा फायनल लक्ष्मी नारायण वालावाल विरुद्ध पंचकृषी फोंडा घाट या दोन तुल्यवळ संघा दरम्यान चौथ्या पर्वातला विजेते पदाचा संघ कोणता हे निश्चिती करणारा मेगा फायनल मैदानावरती तीन लक्ष्मी नगर बाळावर बाल तीन गोड त्यानंतर एक सोर एक प्रकारचे रेड पाहायला मिळते आहे पंचकोशी पोटा घाट संघाकडून आता मात्र जर आपण गुणफलक पाहिला तीन तीन अशी बरोबरी आणि पुन्हा एकदा योगेश घाडी जर्सी क्रमांक पंधरा परिधान केलेला योगेश घाडी तीन तीन अशी समान गुणसंख्या अंतिम सामन्यासाठी योगेश गाडी आपल्याला पाहायला मिळतोय बचात्मक परंतु निशेनच खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होता तीन तीन अशी गुणसंख्या जे घर पांजेलचा थरावर पाहतोय जर्सी नंबर सतरा पंचमजी पोंडाघाट संघाचा अजून एक चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय चढाई करण्याचा प्रयत्न परंतु तितकाच बचावात्मक खेळ करताना दिसतोय तो अर्थात पंचप्रसट संघ तीन तीन अशी बरोबरी गुणसंख्या आणि पुन्हा एकदा अमित शून्य सात क्रमांकाची जर्सी परिधान केलेला खेळाडू आहे लक्ष्मीनारायण वालावल संघाचा एक अनुभवी चढाईपटू मैदानावरती दिसतोय मेगा फायनलच्या सामन्यामध्ये चढाई पाहायला मिळते लक्ष्मीनारायण मालावल त्या प्रमाणे पंचकृषी फुंडाकट संघाचे त्यामुळे तर तीन तीन अशी थोडीशी मंदावलेली म्हणजे थांबलेली गुणसंख्या ही मैदानावरती गौरव जर्सी क्रमांक तेवीस अजून एक हुकमी इक्का पंचमीची फोंडा गट संघाचा जर्सी क्रमांक तेवीस पाहायचाय हँडटच करण्याचा प्रयत्न परंतु या ठिकाणी एम रेड थर्ड रेड पंचांचा इशारा होतो थर्ड रेड तीन तीन अशी गुणसंख्या गोलवर तडाई लक्ष्मीनारायण वाला संघाकडून पाहायला मिळते दोन तुल्यबळ संघ दोन ताकदवर संघ मैदानावरती दोन ताकदवर संघ फायनल मध्ये खेळताना दिसतात लक्ष्मीनारायण वालामल यांच्या समूवेत पंचकृषी फोंडागड संघ आणि मात्र सूर्या कशी पकड पाहायला मिळते तीन विरुद्ध चार असे गुणसंख्या मैदानावर लक्ष्मीन वाळवल संघ तीन गुण पंचक्रोशी पोंडाकट चार गुण पुण्याचा गौरव जर्सी क्रमांक तेवीस अजून एक हुटमी तडाईपटू पंचकृषी पोंडाकट संघाचा गोलवर बचात्मक चढाई एका नागेश घाड़ी यांच्याकडून चांगली पकड म्हणता येईल नागेशची आणि चार चार अशी बरोबरी होताना दिसते दोन्ही संघांची हाय व्होल्टेज मुकाबला आहे फायनल मुकाबला आहे मेगा फायनल आहे त्यामुळे निश्चितच विजेतेपदाच्या पदाच्या चषकावरती नाव कोरण्याचा प्रयत्न दोन्ही संघांचा असेल एका बाजूला लक्ष्मीनारायण मालाबल संघ ज्या संघानं पंचकृषी दामचंडे संघावर मात करून अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला आणि दुसऱ्या बाजूने पंचकृषी फोंडाकाठ संघ ज्या संघाने शिवदैवत दैवत संघाचा पराभव करून या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलाय दोन तगडे संघ मैदानावरती कुणाळ तालुक्यातील मालावल गावचा लक्ष्मी मैदाना मालावल संघ आणि दुसऱ्या बाजूने कणकवली तालुक्यातील पंचकृषी फोंडाकाठ संघ जर्सी क्रमांक सतरा आपल्याला चढाई करताना दिसतोय चढाईपटू पंचकृषी फोंडा कट संघाचा चार चार अशी गुणसंख्या या अंतिम सामन्यामध्ये फायनलच्या सामन्यामध्ये शेवटच्या क्षणांमध्ये पहिल्या दुसऱ्या क्रमाकाच्या काही अंतर निर्माण करणार हा समजा पाहायला मिळतो या दोन संघांदरम्यान एका बाजूला लक्ष्मीनारायण वालावल संघ आहे दुसऱ्या बाजूने पंचकृषी पोंडा संघ समानता दोनही संघ तुल्यबळ संघ पाहायला मिळत आहेत मागच्या वर्षी विचार केला नवीन दोन नवीन चेहरे दोन नवीन संघ आणि ह्या वर्षी दोन नवीन संघ पाहायला मिळत आहेत मागच्या वर्षी जर या स्पर्धेच्या पहिल्या क्रमांकावरती नाव कोणा संघ आपण पाहिला मालवण रेवतळे संघ होता उपविजेता संघ म्हणून गिरुबा संगिली संघ आपण पाहिला परंतु ह्या वर्षी हे दोन नवीन संघ कुळा तालुक्याचा प्रतिनिध्व करणारा वालावलचा लक्ष्मीनारायण वालावल संघ तर कणकालो तालुकाचं प्रतिनिध्व पंचकृषी फोंडा या संघाच्या माध्यमातून केलं जात थर्ड रेड डू ऑर डाय रेड नक्कीच पाहायला भेटते जर्सी क्रमांक एक आहे रेडच्या मुर्च्यावरती डाव्या कुपर आहे तर रेडची सुरुवात खलबली किकचा वापर किकचा प्रयत्न आणि त्यानंतर यावेळेस हिर हो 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 वा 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 वा, वा। सुपर सेव्ह टू पर अफलातून रेड यावेळेस पाहायला भेटते टॅकलचा प्रयत्न सक्सेसफुल रेडरने केलेली कमाल धमाल बेमिसाल चार गुणांची रेड सुपर रेड आणि पहिली चार गुणांची रेड या वर्षीच्या या स्पर्धेची गुणफलक बघा चार बनाम आठ आणि त्यानंतर जर्सी क्रमांक सात यावेळेस रेड रेड वरती

त्या सुपर एड नंतर सामन्याचे थोडेसे आपण जर परिस्थिती पाहिली तर आपल्याला ते वेगळी दिसते सहा आठ असा गुणपलक मैदानावर यावेळी आपल्याला पाहायला मिळतो आहे पंचक्रोशी संघाच्या वतीने शून्य दोन क्रमांकाची जर्सी प्रदान केलेला अजून अजूनही तीन गुणांची आघाडी आहे लक्ष्मीनारायण वालावल संघाकडे दोन्ही संघामध्ये द्वंद्व पाहायला मिळते क्रिकेट कबड्डीचा कबड्डीचा थरार या ठिकाणी ठिकाणी आणि सुरेख पकड सहा सहा बारा असं गुणफलक म्हणजे सहा गुणांची आघाडी ही लक्ष्मीनारायण वालावर वाल संघाकडे खरवडची चढाई जर्सी क्रमांक शून्य सात परिधान केलेला हा खेळाडू लक्ष्मीनारायण वालावर वाल संघाचा अर्थात अजूनही सहा गुणांची आघाडी दिसते वालावर वाला संघाकडे आणि तीच आघाडी कायम ठेवून चौथ्या पर्वाचा विजेतेपद मिळवतो का लक्ष्मीनारायण वालावर वाला वाला संघा की दुसऱ्या बाजूला कम करून पुन्हा एकदा या सामन्यामध्ये जाण आणण्याचा प्रयत्न करतो का पंचकृषी फोंडाट संघ दर्श क्रमांक सतरा या ठिकाणी बोनस बोनस गुणाची कमाई करताना दिसतोय पंचकृषी फोंडाकट संघ सात बारा गावडे सर पुणे आपल्याला सात बारा मागच्या सामन्यामध्ये सुद्धा आपण सात बारा पाहिला होता आता सात बारा कोण्याच्या नावावरती होतो ते सुद्धा पाहणं महत्वपूर्ण ठरणार आहे सात बारा पंचकृषी फोंड्या घटच्या नावावर होतोय ती सात बारा लक्ष्मी मेनार वालावर संघाच्या नावावर होतोय गावासाठी सातबारा हा महत्वाचा विषय फोंड्या गट संघाचा जर्शी क्रमांक सतरा आता मात्र आपल्याला आक्रमक लढाया पाहायला मिळतील दोन्ही बाजूने वार पलटवार पाहायला मिळेल एका बाजूला सतरा जर्शी क्रमांकाचा पंचकृषी फोंड्या गट संघाचा खेळाडू आहे उत्कृष्ट लढाई पाहायचा गुण घेण्यामध्ये यशस्वी ठरतो का ते दुसऱ्या बाजून अजूनही आपण स्कोर बोर्ड दिसतोय सात बारा एका बाजून पंचवर्षी फोंडा गाठ सात गुण पाच गुणांची आघाडी मैदानावरती लक्ष्मी वालावल संघाचे छोटा पॅकेट बारा धमाका या ठिकाणी सुरेख रेड मानाचा सुरेख अशी यावर एक गुण मिळतो आहे योगेश घाडी आपल्याला मैदानावरती दिसतो आहे चांगली कामगिरी योगेशची ची बाजार चालवणी सामना सुरू होण्यापूर्वी स्पर्धा सुरू होण्यापूर्वी सांगितलं होतं योगेश घाडी असा एक खेळाडू आहे वालावर संघाचा की तो कोणत्याही क्षणी सामना फिरवण्याची त्या खेळाडूकडे ताकद आहे आणि तीच ताकद आज अंतिम सामन्यामध्ये दाखवताना दिसतोय तो योगेश घाडी निखिल चव्हाण सुपर रेड केली सेमीफायनल मध्ये संघाला अंतिम अंतिम फेरीमध्ये पोहोचण्याचा पोहोचण्यासाठी एक चांगलं काम केलं आणि त्यानंतर योगेश गाडी आपल्याला फायनल मध्ये चांगली कामगिरी करताना दिसतोय सुरेख प्रकाशची आहे सुरेख पकड पाहायला मिळते आहे लक्ष्मीन वालावर संघाकडून प्रत्येक गुणा बरोबर आता लक्ष्मीन संघ विजयाच्या दिशेने घौडधवड करताना दिसतोय सात चौदा असा गुण फलक सात गुणांची अजून एक हो, आघाडी सात गुणांची आघाडी लक्ष्मी मैदान वाल संघाकडे अजून एक पस्तीस जर्सी क्रमांक परिधान केला चलाही फोटो पाहायला मिळतोय सात चौदा असा गुणफलक सात गुणांची आघाडी लक्ष्मी मैदान वालावल संघ की पंचक्रोशी फोंडा काट पंचक्रोशी फोंडा काठ की लक्ष्मीनारायण मानावल वाल, हे ठरवणारी हा अंतिम मेगा फायनलचा सामना महापुरुष चष्कावर कोणता संघ नाव करतोय हे निश्चिती करणारा सामना आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय तेवीस नंबरची जर्सी प्रदान केलेला गौरव जावकर मैदानावरती सात गुणांची आघाडी यावर मात्र एंट्रच करण्याचा प्रयत्न होता खेळ पाहायला मिळतोय लक्ष्मी परिस्थितीत या स्पर्धेच मिळवायच पंचा येतो एक गुण म्हणजे आता गुण फलक आहे आठ चौदा आठ चौदा शेवटची पाच मिनिट शिल्लक आहे आणि सहा गुणांची आघाडी लक्ष्मीनारायण वालावल संघाकडे आठ चौदा असा गुणफलक जर पाहिलं तर टी पी आपल्याला पाहायला मिळतो टाइमपास टू सहा गुणांची आघाडी दिसते वालावर संघ टाइम आउट सहा गुणांची आघाडी पण या ठिकाणी अनुभवतोय शेवटचे काही मिनिट शिल्लक आहेत आणि गुणफलक या ठिकाणी सहा चौदा सहा चौदा गुणफलक निखिल चव्हाण ज्यानं सुपर रेड करून आपल्या सेमी सा सामना आपल्या संघाला जिंकून दिला होता तोच सुपरमॅन निखिल चव्हाण ज्या खेळाडूने सुपर रेड टाकली होती आणि सुपर रेड मध्ये आपल्या संघाला जिंकून दिला होता फायनलचा तिकीट बुक करून दिला होता तो निखिल चव्हाण संघाकडून खेळताना छोट्या चढिचा खेळाडू आहे कबड्डी मध्ये हे भविष्य आहे आणि या ठिकाणी सूर्य कशी पकड पाहायला मिळते नऊ चौदा असा गुण फलक पाहायला मिळतोय पाच गुणांची आघाडी लक्ष्मीनारायण वालाम संघाकडे गौरव गावकर जर्सी क्रमांक तेवीस पर्यंत केलेला खेळाडू आक्रमण आक्रमण आणि आक्रमण शेवटच्या काही क्षणामध्ये शेवटच्या काही मिनिटामध्ये पंचवीस वर्ष फोन पॅकेट पाहायला मिळते आक्रमक चढाई गौरव जावकर यांची जर्सी क्रमांक तेवीस खोलवर चढाई उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये को एक सुरेख अशी चढाई पाहायला मिळते गौरव परंतु गुण पलक अजूनही स्थिरावलेला नऊ विरुद्ध चौदा पाच गुणांची आघाडी पाहायला मिळते लक्ष्मीवंदन मालवण संघाकडे गतवर्षी महापुरुष रेवतळे मालवण संघानं अजिंक्यपद गिरोबा सांगेली संघ न या यावर्षी दोन नवीन संघ अंतिम मध्ये आणि या दोन नवीन संघातील कोणता नवीन विजेता या स्पर्धेला मिळतो ते पाहणं महत्वपूर्ण आणि चौथ्या पर्वाचा महापुरुष असल्याचा कोणता संघ अजिंक्यपद असा दावेदार ठरतो हे सुद्धा पाहणं महत्वपूर्ण ठरेल नक्कीच सर शेवटच्या काही मिनिटांचा खेळ बाकी तीन मिनिट आहेत

पडत ही सहा गुणांची नऊ बरा पंधरा पंधरा बरा नऊ सहा गुण फलक लक्ष्मीनारायण बालावत संघ सहा गुणांच्या महत्वपूर्ण आघाडीवरती खेळतोय तर प्रतिस्पर्धी पंचक्रशी फोंडा संघ सहा गुणांच्या पिछाडीवर असताना शेवटच्या दोन मिनिटांचा खेळ बाकी जास्तीत जस्त जास्त चार रेड बहुधा इथून आपल्याला पाहायला मिळतील या चार रेड मध्ये सामना पलटवण्याची ताकद आहे का संघाकडे गौरव जागर रेड बोर्चा वरती डिफेन्स जर शांत राहिली तर नक्कीच नक्की विजय असेल यावेळेस टाइमआउट सेकंड हाफ मध्ये हा टाइमआउट घेतला जातो होती है आहे पंख फडफडाने से कुछ नाही होता हॉस्ट उडान होती है नक्कीच लागतील कारण सहा गुणांची बडत आहे ही सहा गुणांची चकित केलं यापूर्वी तब्बल चार गुणांची रेड देखील या खेळाडूने दे मारले याच सामन्या दरम्यान नक्कीच लक्ष्मीनारायण बालावर संघाचा विचार केला मेगा फायनलचा हिरो जर आपण बघितलं तर नक्कीच हा खेळाडू असेल एक गुण एका गुणाची कमाई दहा पंधरा पंधरा दहा दहा पंधरा पंधरा दहा हा गुणा फलक पाच खेळाडू आहेत कोर्टवर पाचच्या विरोधात एक शेवटच्या एका मिनिटाचा खेळ आहे बाकी यावेळेस नक्कीच अटेम्प्ट केला गेला होता रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर ऑफलाईन जखडली जाते हेडरला जास्त आतमध्ये दे येऊ न देता पाहायला मिळतो खेळण्याचा खरोखरच एक दर्जेदार अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळतोय लक्ष्मीनारायण वालाबल की पंचकृषी फोंडा काट लक्ष्मी लक्ष्मीनारायण वालाबल थोड्याच विळामध्ये आपल्याला नवीन विजेता पाहायला मिळेल अशा दोन संघ दरम्यान हा चाललेला महामुकाबला पाहिजे नवीन संघ कोणता आपल्याला पाहायला मिळतोय इशारा येतोय सामना संपल्याची आणि दोन हजार पंच पंचवीसच्या चौथ्या पर्वाचा महाविजेता संघ लक्ष्मीनारायण वालावर संघ उपविजेता संघ पंचकोशी संघ